हाय फ्रेंड्स, तर आपण आधीच्या भागामध्ये बघितलं अलंगगड आणि आपण या भागामध्ये बघणार आहोत ते मदनगड आणि मदनगडावरील जाण्याचा मार्ग आणि भयानक असे रिस्की पॅच. मी सौजन्य आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो.
नाही, आता आपण इथे मदनगडला जाणार आहे. हा समोरचा मदनगड आहे. तर असं राऊंड फिरून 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 आपल्याला जायचं आहे. हे बघा पूर्ण सह्याद्री. आणि आपण या साईडून ह्या रस्त्याने जाणार आहे मदनगडला. रस्ता बघा किती भारी आहे, एकदम खूप भारी वाटतं एकदम. आपल्याला वरच्या टोक्यात जाऊन मदनगडच्या कॅम्पिंग करायची आहे.
कसं जायचं सांगितलं, कसं जायचं सांगितलं ना, कसं जायचं सांगितलं ना.
हां, काय बोलतोय? हो, असं तिकडे जाऊन तिकडे समोर पायऱ्या आहेत, तिकडनं आपल्याला असं गोल राऊंड फिरून फिरून तिकडनं असं तिकडनं तिकडनं तुम्हाला दिसत नसेल, तिकडे पायऱ्या दिसत आहेत तिकडे, तिकडनं आपल्याला वरती जायचं आहे.
असं जाऊ, तिकडून जाऊन तिकडून आलो ना. ते बघ तिकडं पण पायऱ्या दिसल्या.
आता वरती किती वेळ जातो आहे, किती वाजता पोचतो आहे आम्ही वरती, ते नंतर ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतोच ना.
कधी
तिकडनं असा राऊंड गोल फिरून तिथनं असं पायऱ्या तिथनं असं वरती गेलेत. ते तुम्हाला आता न पुढं व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. हे बघा आपली भली मोठी सह्याद्री पर्वतरांगा बघा, काय एक नंबर भारी दिसतात. आणि आपल्याला चढायचं तर ह्याच्यावरती लास्ट टोकावरती कॅम्पिंग करायची आहे आज रात्री. तर आपण इकडनं जाणार आहे. तर आता आपण ह्या रूटने वरती जाणार आहोत. हा हो पुढं हो, चल लगेच पुढं.
अवकाश रे.
हे बघा भरपूर उंच आहे. आता आपण जाणार आहे तो भरपूरच उंच आहे. कडा पण बघा, फक्त छोटे एवढंच पायऱ्या आहेत, तिथून जायचं आहे आपल्याला.
तर फ्रेंड्स, आपण रात्री आलेलो त्या गावामध्ये. त्या गावामध्ये स्टे करून सकाळी नाश्ता वगैरे केला आणि त्या गावावरून आपण सर्व तिकडनं निघालो. तिकडनं असा पूर्ण वळसा मारत मारत इकडनं पूर्ण आपण ट्रेकिंग सगळं करून आता आपण आलो या गडावर. तर इथनं आपण रूट, हा इथनं रूट एकदम खूप हार्ड आहे थोडा. बघा पूर्ण
नहीं, ये क्या पास हो रे अमर, ह्यांना पुन्हा पुढे जा म्हणून ते थांबलेत ते.
बघा, इथून यायला थोडा हार्ड आहे कारण डायरेक्ट खाली आहे सगळं बघा जायला. आणि इथनं एक रोप बांधून तिकडनं थोडं थोडं सावकाश येतो आहे. इकडनं एकदम हार्ड एकदम रस्ता एकदम.
आता मित्रांनो आपल्याला इथे क्लॅम्पिंग करून वरती चढायचं आहे. इथे थोडा रिस्की पॅच होता, कारण इथे उभे राहायला जास्त जागा नसल्या कारणाने थोडीशीच जागा होती. बाकी हे तुम्ही बघू शकता खाली.
हे मागे हार्नेस कोणाला हवाय? दे दे इकडे पाच तुझे.
इथे आम्ही क्लॅम्पिंग करून वरती आलो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
आता रोपवरनं सोडून आता चालल्यावरती टेंट लावायला. तर असंच आपल्याला बाजून जायचं आहे. रोड बघा थोडंच वरती राहिलं आहे. वरती जाऊन आपले टेंट बसणार आहे. मग आपली आजची नाईट वरतीच आहे.
खूपच छोटी आहे रे.
सकाळी आपण तिकडे होतो, आता इकडे. हे बघ इथून तर बघ आहे बाई, खत्रीच आहे. इथे काय बघताय
कवर्ड
इकडे बघा.
सांभाळा ना.
एक छोटंसं
गडावरती आलो आणि पहिली जागा बघून आम्ही आमचा टेंट लावला, कारण तिथे खूप सारे ग्रुप असल्याकारणाने टेंट लावायला जागा कमीशी पडत होती.
चालले सगळ्यांनी आपापले टेंट लावून घेतलेत सगळीकडे, अर्धे वरती पण आहेत इकडे. आणि आम्ही आमचा हा टेंट लावला आहे, ते आम्ही झोपणार आज. तर आता चहाचा आमचा टाईम झाला आहे. आता आम्ही चहा पीत पीत वरती चाललो आहे. सगळे वरती गेलेत कारण तिकडनं सनसेट पॉईंट आहे थोडा मस्त, तर आम्ही तिकडे चाललो आहे वरती.
हे चहा घेतला, चहा सनसेटला.
चल वरती सगळे गेलेत हा लाईनीत सनसेट बघायला. इकडचा व्ह्यू, ते व्ह्यू बघा तुम्ही, एक नंबर आहे. इकडे एक सनसेट आहे. चल सगळे सनसेटचा व्ह्यू घेताना.
होल्ड करो चाय. मग आपल्याला इथून उतरून परत हे असं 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 पूर्ण तिथं जायचं, तिथून मग परत वरती चढायचं. हे वाट लागणार.
तर आज आपण इथे उद्या आपल्याला या ते हे पॉईंटला जायचं आहे कुलंगला.
वो नहीं, वो नीचे है.
पण हा खालून रस्ता आहे, ते जाऊन तिकडं वरती चढायचं ट्रेकिंग.